खरं म्हणजे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून जी होती, आजही आहे, उद्याही आहे. महायुतीच्या काळामध्ये मराठा समाजासाठी एवढ्या योजना आम्ही सुरू केल्या. मराठा समाजासाठी 10% आरक्षण OBC किंवा अन्य कुठल्याही समाजाचं कमी न करता दिलं, विशेष अधिवेशन घेऊन दिलं. आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता. मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सर्वांनी मिळून 10% आरक्षण मराठा समाजाला देण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी टिकवू शकली नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या बरोबर आहोत. कायम त्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना कायम सुरू राहतील आणि जे 10% आरक्षण त्यांना मिळालं आहे त्या देखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास आघाडीतलेच काही लोक कोर्टात गेले, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे. आणि OBC समाजाच्या किंबहुना इतर समाजाचं कुणाचंही, आम्ही पहिल्यापासून आमची भूमिका ठाम आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना, मराठा समाजाला योजनांचा लाभ देताना, मराठा समाजाचा उत्कर्ष प्रगती करत असताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही. दावोसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षी अतिशय विक्रमी करारनामे झालेले आहेत. 15 लाख करोडपेक्षा जास्तीचे करारनामे झाले आणि लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे. त्यामुळे विरोधकांना साहजिक आहे, हे चांगलं झालेलं बघायला आवडत नाही.